नमस्कार. तर उद्या जन्माष्टमी आहे, तर जन्माष्टमीच्या दिवशीच आपला श्रावण सोमवार पण येत आहे. तर हे श्रावण सोमवार आपण कसा सोडावा याबद्दल मी थोडक्यात सांगणार आहे. तर काही शास्त्रानुसार श्रावणी सोमवार आणि जन्माष्टमी एकाच दिवशी आले असतील आणि दोन्हीचे उपवास धरले असतील तर श्रावणी सोमवारी सूर्यास्तानंतर भाताचा वास घेऊन म्हणजे अवग्रहण केल्यामुळे सोमवारचा उपवास सुटेल. परंतु ही पद्धत योग्य नाही, कारण ही पद्धत अवलंबली तर जन्माष्टमीचा उपवासही सुटू शकतो. त्यामुळे अशा परिस्थितीत नेमके काय करावे याची योजना शास्त्रात केलेली आढळून येते. एका उपवासात जर दुसरे पारणे करायचे असेल तर पाण्याने पारणे करावे असे सांगितले जाते, कारण एका वेदमंत्रात याबाबतचा संदर्भ येतो. आपो वा अशिंतम नाशिंतम चा, कारण पाणी जे असते ते उपवासाला चालते आणि पारण्यालाही चालते असे वेदमंत्र असल्यामुळे ज्यांच्या श्रावणी सोमवारचा उपवास आहे त्यांनी सायंकाळी पाणी घेऊन उपवास सोडावा. म्हणजेच तशी भावना मनात करायची असते. पाणी पिताना मनामध्ये भावना तयार करायची की मी सोमवारचा उपवास सोडतो, म्हणजे सोमवारचा उपवास सुटेल आणि जन्माष्टमीचा उपवास अहोरात्र कायम सुरू राहील असे सांगितले जाते.
धन्यवाद.